ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विष्णू विनोदिन नंदिनुते गिरिवर विंदो शिरोधिनी वासिन विष्णू विलासिन जिष्णुनुते. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घटस्थापना आहे, म्हणजेच तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. पहिल्या दिवशी म्हणजे तीन ऑक्टोबरला घटस्थापना केली जाते. तर या दिवशी आपण त्या घटाजवळ देवीच्या नावाने अखंड ज्योत किंवा अखंड दिवा प्रज्वलित करत असतो. जे लोक घटस्थापना करत नसतील, काहींच्या घरी घटस्थापना केली जात नसेल, म्हणजे काही लोक नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी राहत असतील, त्यांची घटस्थापना गावाला केली जात असेल, तर असे लोकसुद्धा जर त्यांची इच्छा असेल तर अखंड दिवा लावू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये अखंड दिवा नक्की कसा लावायचा, त्याचबरोबर दिवा विझू नये म्हणून दिव्यात कोणत्या वस्तू टाकायच्या, तसेच दिवा लागण्यामागचं शास्त्रीय कारण काय आहे, नवरात्रीमध्ये अखंड दिवा नेमका का लावला जातो याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दिवा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून बघा आपण देवाजवळ दररोज दिवा लावत असतो. कोणतीही पूजा असो, कोणतेही समारंभाचे लोकार्पण असो किंवा शुभकार्याची सुरुवात असेल तर त्याची सुरुवात ही नेहमी दीपप्रज्वलनाने करण्याची प्रथा आहे. नवरात्रीत अखंड दिवा नक्की का लावला जातो? तर बघा, आपल्या हिंदू धर्मात नवरात्र उत्सवाला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून दोन वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना करतात, अखंड दिवा, जागरण यासारख्या गोष्टी करत असतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण घरात घटस्थापना करतो, अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला विझू न देण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण त्याला एकटं सोडून कुठेही जाऊ शकत नाही, त्याला विझून देखील द्यायचे नाही. जर का हा दिवा विझला तर ते वाईट समजले जाते. नवरात्रीत नऊ दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावं म्हणून नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावला जातो. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्यासाठी दिवा निवडताना तो मोठ्या आकाराचा निवडायचा आहे. नेहमीपेक्षा मोठ्या आकाराचा दिवा आपण निवडायचा आहे. समजा तुमच्याकडे नसेल, तुम्ही यावर्षी पहिल्यांदाच अखंड दिवा लावणार असेल तर तुम्ही नवीन दिवा खरेदी करू शकता किंवा आपल्याकडे आपल्या पूर्वजांपासून दिवे सांभाळून ठेवलेले असतात नवरात्रीत लावण्यासाठी. काही घरी मातीचे मोठ्या आकाराचे दिवे असतील, काही घरी दगडी दिवे आपल्याला आढळतील किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा आपल्या घरी असू शकतो. आपल्या आजीने, आपल्या आईने, आपल्या सासूबाईंनी ते दिवे सांभाळून ठेवलेले असतील.
समजा तुमच्याकडे असा दिवा नसेलच मोठ्या आकाराचा नवरात्रीत लावण्यासाठी, तर सध्या मार्केटमध्ये तुम्हाला सहजरित्या मोठ्या आकाराचा दिवा उपलब्ध होऊन जाईल. तर दिवा खरेदी करताना तुम्ही मातीचा, दगडाचा किंवा मग कोणत्याही धातूचा खरेदी केला तरीही चालेल. बघा, तुमच्याकडे जर मातीचा दिवा असेल किंवा दगडाचा दिवा असेल तर नवरात्री सुरू होण्यापूर्वीच एक दोन एक दिवस अगोदरच तो दिवा दिवसभर भिजत घालायचा पाण्यामध्ये. पाण्यात भिजल्यानंतर त्याला व्यवस्थित कोरडं करून वाळवून ठेवायचा आहे. धातूचा दिवा असेल तर स्वच्छ घासून धुवून पुसून तो ठेवायचा आहे.
घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. समजा तुम्ही
घट बसवणार असाल देवीचा तर त्या देवीच्या घटाजवळच आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. घट बसवणार नसाल तरीही तुम्ही अखंड दिवा लावू शकता. त्यासाठी एका चौरंगावरती किंवा पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं. तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मग मूर्ती असेल तर ती पाटावरती ठेवायची. देवीला हळद कुंकू अक्षता वाहून त्या फोटोसमोर तुम्ही हा दिवा ठेवला तरीही चालेल. म्हणजे तुम्ही घट बसवणार असेल तरीही हा दिवा लावायचा आहे, नसेल बसवणार तरीही तुम्ही हा दिवा लावू शकता. तर त्यासाठी आपल्याला चांगली मोठी हातभर वात तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून नऊ दिवस आपल्याला ती वात पुरली पाहिजे दिव्यामध्ये. त्यासाठी तुम्ही कापसापासून वात तयार करायची आहे. कलाव्यापासून किंवा इतर धाग्या दोऱ्यांपासून ही वात आपल्याला बनवायची नाही आहे. कापसापासून वात बनवायची आहे. कापूस घेताना तो व्यवस्थित बघून घ्यायचा आहे, कारण नवरात्रीच्या काळामध्ये कापसाला देखील भरपूर मागणी असते. त्यामुळे भेसळयुक्त कापसाचं प्रमाण वाढतं आणि असे भेसळयुक्त कापूस त्याची वात व्यवस्थित पेटत नाही किंवा ती मध्येच विझून जाते. त्यामुळे कापूस बघून घेताना व्यवस्थित घ्यायचा आहे. समजा तुम्ही दोन तीन दिवस अगोदर कापूस घरी आणून तो चेक करून सुद्धा बघू शकता आपल्या दिव्यामध्ये. तर चांगली मोठी हातभर जोड वात आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्या वातीला कुंकू लावून घ्यायचा आहे. दुहेरी वात तयार करून घ्यायची आहे. लक्षात घ्या, अखंड दिवा लावताना तो डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही. तुम्हाला घटस्थापनेजवळ दिवा लावायचा असेल म्हणजे घटस्थापनेजवळ आपण अखंड दिवा प्रज्वलित तर करत असतो, तर तो दिवा देखील डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही, घटस्थापनेजवळच आपल्याला तो ठेवायचा आहे. त्यासाठी दिवा बसेल असं ताम्हण तुम्ही खाली ठेवलं तरीही चालेल, कारण नऊ दिवस आपल्याला तो दिवा तसाच ठेवायचा आहे. अखंड दिवा आपण तो लावणार आहे, तर त्यातून थोडंफार तेल झिरपलं तर ते तेल ताम्हणामध्ये येईल. दिवा तुम्ही समजा पाटावरती ठेवणार असाल, तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर दिवा ठेवताना ताम्हणामध्ये तुम्ही पहिल्यांदा अष्टदल कमळ तयार करून घ्यायचं आहे. त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आणि मगच त्याच्यावर तो दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही तेलाचा लावू शकता, तुपाचा लावला तरीही चालेल. शक्यतो तेलाचाच दिवा लावायचा, कारण तो अखंड तेवत राहतो, मध्येच विझत नाही. दिव्यामध्ये दुहेरीच वात लावायची आहे.
दिवा लावताना त्यात वात घालून घ्यायची. वात घातल्यानंतर तेल, तूप तुम्ही जे घालणार असाल, नऊ दिवस आपण जो अखंड दिवा लावणार आहे त्यात एकतर नऊ दिवस तुम्ही तेलच वापरा किंवा एकतर तूपच वापरा. तुम्ही तिळाचं तेल वापरलं तरीही चालेल. तेल घालून घ्यायचं, वात घालून घ्यायची, दिव्याची हळदी कुंकू अक्षता लावून पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर समजा जर तुम्ही तुपापासून दिवा लावलेला असेल तर तुम्हाला जास्त लक्ष ठेवायला लागणार आहे. दिवसभर तुम्हाला दिवा एकटा सोडून कुठेही जाता येणार नाही. घरात एक तरी सदस्य असला पाहिजे. तुम्ही नंदादीप लावला तरीही चालेल. समजा तुम्ही नोकरी करत असाल, दोघेही नवरा बायको नोकरी करत असाल तर तुम्हाला अखंड दिवा लावायची इच्छा आहे, घर तुम्हाला दिवसभर बंद करून जावं लागणार आहे तर ठीक आहे, पण तुम्हाला रात्री तरी घरी येवाच लागणार आहे. तुम्ही नोकरीला ऑफिसमध्ये जाताना त्या दिव्यात पुरेसं तेल घालून जायचं आहे, जेणेकरून तो दिवसभर अखंड तेवत राहायला पाहिजे. त्याची व्यवस्थित काजळी काढून देखील जायची आहे, म्हणजे दिवा विझणार नाही. दिव्याला काजळी आली तर ती कशी काढायची, दिव्यावरती फूल तयार होतं तर बघा, एअरबड्सचा वापर करून, म्हणजे आपण कान साफ करण्यासाठी ज्या काड्या घेतो त्याचा वापर करून आपण ती दिव्यावरची जी काही काजळी असते, जे फूल असतं ते अलगदरित्या काढू शकतो. फक्त काळजी घ्यायची आहे, हळूच ते फू फुलाजवळ आपण ती काडी न्यायची, एक छोटीशी वाटी डिश घ्यायची आणि अलगदपणे ते काढून घ्यायचं आहे. ते काजळी किंवा ते जे फूल असतं ते इकडं तिकडं न टाकता त्याचा गंध करून आपण आपल्या मुलांच्या कपाळावरती लावू शकतो किंवा कानामागे लावू शकतो. तुम्ही ऑफिससाठी दिवसभर जात असाल तर तुम्हाला दिवा विझेल का काय याची चिंता मनात राहणार आहे. तर दिवा विझू नये यासाठी तुम्ही त्याच्यात दोन तीन कापराच्या वड्या टाकून द्यायच्या, म्हणजे दिवा लवकर विझत नाही. अखंड दिवा लावल्यानंतर रात्री झोपताना देखील चेक करून घ्यायचं, दिव्यात पुरेसं तेल तूप आहे की नाही. व्यवस्थित दिवा भरून तेल आपण त्यात टाकून द्यायचं, म्हणजे रात्रभर आपल्याला दिवा विझण्याचं टेन्शन राहणार नाही. दिव्याची वात खूप जास्त मोठी देखील ठेवायची नाही आणि एकदम कमी देखील ठेवायची नाही, मध्यम स्वरूपात दिव्याची वात ठेवायची, म्हणजे दिवा अखंड तेवत राहतो, त्याला विझण्याची भीती राहत नाही. दिव्याभोवती छानपैकी फुले ठेवून सजवून तुम्ही तो अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्र उत्सवात अखंड दिवा लावण्यामागचं नेमकं कारण काय आहे ते बघितलं. त्याचबरोबर अखंड दिवा लावताना तो कसा लावायचा, दिवा कोणता लावायचा, दिव्यात वात कशाची टाकायची, तेल टाकायचं का तूप टाकायचं, त्याचबरोबर दिव्याला काजळी येते तर ती कशी काढायची, दिवा विझू नये म्हणून त्यात नक्की काय टाकायचं, अशी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. समजा घटस्थापना आमच्याकडे करत नाही तरीही घटस्थापना नसेल तरीही अखंड दिवा लावायची इच्छा आहे तर तो मग कसा लावायचा हे देखील जाणून घेतलेला आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.